वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांनी अवैध दारू आणि जुगार व्यवसायांवर छापेमार कारवाई केली असता नऊ आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत सात हजार आठशे तीन रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा, तुमसर, आंधळगाव आणि पवनी या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. भंडारा पोलिसांनी प्रकाश चौभे राहणार गौतम बुद्ध वार्ड भंडारा, तुमसर पोलिसांनी प्रकाश रामटेके राहणार पिपरा, संजय मालाधरे राहणार तुमसर, प्रदीप शिंदे राहणार हसारा, प्रशांत हटवार राहणार तुमसर, पुरुषोत्तम चिंधालोरे राहणार तुमसर, प्रवीण सरोते राहणार पिपरा, आंधळगाव पोलिसांनी चित्रसेन वैद्य राहणार पांढराबोडी, पवनी पोलिसांनी देवकाबाई वाघधरे राहणार रामपुरी वार्ड पवनी या नऊ आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत सात हजार आठशे तीन रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि त्यांच्या अधीनस्थ पथकातील अधिकारी कर्मचारी यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.